थंडी चालू झालेली आहे आणि आता जिथे तिथे हर एक शॉपिंग वेबसाईटवर काही ना काही डील चालू झालेले आहेत, ज्या खास महिलांसाठी आहेत, टीनेजरसाठी आहेत. मस्त स्किन केअर्स मिळतात, हेअर केअर्स मिळतात. पण या सगळ्यांमध्ये तुम्हाला कधी पुरुषांच्या स्किन केअरचा एक वेगळा सेक्शन दिसतो का? थोडक्यात पुरुषांच्या स्किन केअर बाबतीत कुणी काही ओपनली बोलतं का? आपल्या या यूट्यूब चॅनलवर जितक्या महिला माझे व्हिडिओज बघतात तितकेच पुरुषसुद्धा हे व्हिडिओज बघत असतात. म्हणूनच हा व्हिडिओ त्या पुरुषांसाठी आहे ज्यांची स्किन भरपूर ड्राय आहे, कोरडी आहे आणि त्यांना स्किन केअर करायचं आहे, ते सुद्धा बजेट फ्रेंडली. अजिबात वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरुवात करूया. कोरड्या त्वचेच्या पुरुषांचं स्किन केअर रुटीन कसं असावं ते. कोरडी स्किन असणाऱ्या पुरुषांच्या स्किन केअरमधला पहिला पार्ट, पहिली स्टेप आहे क्लेन्झरची. क्लेन्झर म्हणजे त्वचा साफ करणारं प्रोडक्ट. हिवाळ्यात त्वचेला कोरडं न करणारं सौम्य असं क्लेन्झर वापरणं तितकंच महत्त्वाचं आहे. फोमिंग क्लेन्झरपेक्षा क्रीम बेस्ड किंवा ऑइल बेस्ड क्लेन्झर निवडायचं, जे त्वचेला क्लिअर करतात, शिवाय कोरडेसुद्धा पडून देत नाही. आता याची उदाहरणंसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. सेरावेचं हायड्रेटिंग क्लेन्झर अतिशय उत्तम आहे. न्यूट्रिजिनाचं हायड्रोबूस्ट वॉटर जेल क्लेन्झर हे सुद्धा एक अतिशय उत्तम आहे. अजिबात स्पॉन्सर्ड नाही आहे, जेन्युअनली हे प्रोडक्ट चांगले आहेत म्हणून तुम्हाला मी सजेस्ट करते. आता यानंतरची जी काही दुसरी स्टेप आहे ती म्हणजे एक्सफोलिएशन, ज्याला आपण स्क्रबिंगसुद्धा म्हणतो. हिवाळ्यात त्वचेवरील मृत पेशी म्हणजे डेड स्किनला काढण्यासाठी हलका असा एक्सफोलिएटर वापरा, पण दर आठवड्याला एक ते दोन वेळा एक्सफोलिएट स्किन करायचे. जास्त केल्याने त्वचा ड्राय होऊ शकते. स्किन एक्सफोलिएट करण्यासाठी the Ordinary glycolic acid seven पर्सेंटचं toning solution हे सुद्धा उत्तम आहे, किंवा L'Oreal Men Expert Pure Power Scrub हे सुद्धा प्रोडक्ट एक्सफोलिएशनसाठी उत्तमच आहे. या पुढची स्टेप म्हणजे तिसरी स्टेप आहे टोनर वापरण्याची. तर मुळात टोनर का वापरायचं? तुमची त्वचा कामामुळे, लाईफस्टाईलमुळे डल झालेली असते, फ्रेश वाटत नाही, तेव्हा त्वचेला पटकन क्विक असा ताजेतवाना आणि हायड्रेटिंग लुक देण्यासाठी टोनर मदत करतो. मग कोरड्या त्वचेवर कोणकोणते टोनर वापरायचे? तर ज्यामध्ये हायलुरॉनिक ॲसिड असतं, ग्लिसरीन असतं किंवा ॲलोवेरा असतं, असे टोनर निवडायचे जे त्वचेला पटकन असे रिचार्ज करतात. कीलचं herbal extract alcohol free toner उत्तम आहे. Simultaneously Paula's Choice enriched calming toner जे आहे ते सुद्धा ड्राय स्किनवाल्यासाठी अतिशय उत्तम आहे. टोनर नंतर वापरायचं ते म्हणजे मॉइश्चरायझर, जे चौथ्या स्टेपमध्ये येतं. पण ही अशी एकमेव स्टेप आहे जी स्टेप शंभरमधले नव्वद टक्के पुरुष न चुकता आणि थेट अशी फॉलो करतात. म्हणजे याआधी जे काही स्टेप्स आहेत, प्रोडक्ट्स आहेत, ते बरेच जण वापरतसुद्धा नाहीत, थेट मॉइश्चरायझरकडेच वळतात. असो, हिवाळ्यात त्वचेला जास्त हायड्रेशनची गरज असते. थोडंसं जाड आणि पोषण देणारा मॉइश्चरायझर वापरा. सेरेलामाइड्स, हायलुरॉनिक ॲसिड किंवा स्क्वॉलेनसारखे घटक असणारे जे मॉइश्चरायझर्स आहेत ते त्वचेसाठी उत्तम आहेत. आता याचं उदाहरण म्हणजे न्यूट्रिजिनाचा हायड्रोबूस्ट वॉटर जेल.
अतिशय उत्तम आहे. किंवा जॅक ब्लॅकचं जे फेस मॉइश्चरायझर आहे ते सुद्धा ड्राय स्किनसाठी अतिशय उत्तम आहे. यानंतरची पुढची स्टेप आहे ते म्हणजे सनस्क्रीन. हिवाळ्यात का असेना, घरी बसलेला का असेना, पण सनस्क्रीन वापरायचं, कारण सूर्याच्या किरणांचा परिणाम त्वचेवर कधीही कुठेही होऊ शकतो. विशेषतः ढगाळ वातावरणामध्ये, ढगाळ दिवसामध्ये किंवा जर तुम्ही बर्फाळ प्रदेशात राहत असाल तरी त्याचा परिणाम तुमच्या स्किनवर होत असतो. आता ज्या पुरुषांची स्किन ड्राय स्किन आहे त्या पुरुषांनी ला रोशेचं जे सनस्क्रीन आहे एस पी एफ सिक्स्टी किंवा एल्टा एम डी you व्हीचं clear broad spectrum S P F forty six हे सुद्धा सनस्क्रीन तुम्ही वापरू शकता. हे सनस्क्रीन ड्राय स्किनसाठी बेस्टच आहेत. आता ह्या ज्या मी तुम्हाला स्टेप्स सांगितलेल्या आहेत त्या बेसिक स्टेप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्याच पाहिजेत. पण ह्या स्टेप्स सोडूनसुद्धा काही मॅन्डेटरी अशा स्टेप्स आहेत ज्या आपण संपूर्णपणे दुर्लक्षित करतो. त्या स्टेप्समध्ये सहा नंबरची जी स्टेप आहे ती म्हणजे ओठांची काळजी घेणं. हिवाळ्यात ओठ फुटणं अतिशय नॉर्मल आहे. ओठांना हायड्रेट आणि पोषण देणारे असे लिप बाम वापरा. बरेचसे पुरुष लिप बाम वापरत नाहीत. आता या लिप बाममध्ये तुम्ही बर्स्ट बीज लिप बाम जे आहे ते वापरू शकता. Jack Black intense therapy lip balm S P F twenty फाईव्हवाला तो सुद्धा वापरू शकता. यानंतरची पुढची स्टेप आहे ती म्हणजे फेस मास्क वापरण्याची. ही ऑप्शनल आहे, पण हिवाळ्यात त्वचेला एक्स्ट्रा हायड्रेशन देण्यासाठी तुम्ही आठवड्यातून एकदा हायड्रेटिंग असा फेस मास्क वापरू शकता. हे प्रोडक्ट्स तुमच्या त्वचेला हायड्रेट करतात, फ्रेश करतात. आता फेस मास्कमध्ये तुम्ही कीलचा ओव्हरनाईट जो हायड्रेटिंग फेस मास्क आहे तो वापरू शकता किंवा दी ऑर्डिनरीचा हायड्रेटिंग फेस मास्कसुद्धा उत्तम आहे. यानंतरची नेक्स्ट अँड लास्ट स्टेप म्हणजे आय क्रीम. हिवाळ्यात डोळ्याखाली डार्क सर्कल्स भरपूर प्रमाणात येतात आणि ते दिसतात सुद्धा, आणि ते इन्फ्लामेशन किंवा ते जे डार्क सर्कल्स आहेत कमी करण्यासाठी आय क्रीम वापरणं अतिशय उपयोगी ठरतं. आता यामध्ये तुम्ही अशी आय क्रीम वापरायची आहे ज्यामध्ये तुम्हाला हायड्रेटिंग आणि ब्राईटनिंगचे घटक मिळतील. आता आय क्रीममध्ये क्लिनिकची मेन अँटी एजिंगची आय क्रीम अतिशय उत्तम आहे. ह्या स्किन केअरच्या टिप्स सोडून सुद्धा मी तुम्हाला एक्स्ट्रा काही अशा टिप्स देणार आहे, ज्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे ह्युमिडिफायर येते. घरात किंवा ऑफिसमध्ये तुम्ही ह्युमिडिफायर वापरायला सुरुवात करा. तुम्ही एका आठवड्यातच त्याचा रिझल्ट बघाल की, की त्वचेला एक्स्ट्रा हायड्रेशन मिळतं, त्वचा अतिशय तुकतुकीत दिसते, फ्रेश दिसते. सायमल्टेनियसली पाणी प्यायला सुरुवात करा. चांगलं हायड्रेशन शरीराचं ठेवण्यासाठी पुरेसं पाणी तुम्ही प्या. शिवाय कडक गरम अशा पाण्याने आंघोळ करणं टाळा. गरम पाणी त्वचेच्या नैसर्गिक तेलांना शरीराच्या बाहेर काढून टाकतं, स्किनच्या बाहेर काढून टाकतं. त्यामुळे तुम्ही गरमपेक्षा कोमट पाण्याने आंघोळ सुरू करा. तर ही होती ड्राय स्किन असणाऱ्या पुरुषांच्या स्किन केअर रुटीनची माहिती. यामध्ये मी तुम्हाला बजेट फ्रेंडली प्रोडक्टसुद्धा सांगितलेले आहेत जे तुमच्या कोरड्या त्वचेला हायड्रेशन व्यवस्थित पुरवू शकतात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉम्बिनेशन स्किन असणाऱ्या पुरुषांच्या स्किन केअरची माहिती सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.